नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
देवळा तालुक्यातील वाखारी गावातील रहिवासी पुष्पक ठाकरे आपल्या पत्नीसोबत मालेगावमध्ये कामानिमित्त आले होते. शहराच्या गजबजलेल्या परिसरात काही कामं आटोपून ते परत निघणार तेवढ्यात त्यांच्या आयुष्यात एक धक्का बसला. त्यांच्या पत्नीच्या गळ्यातील तब्बल चार तोळ्यांची सोन्याची पोत गायब झाली होती. क्षणभरात त्यांचा चेहरा फक्क झाला आणि भीतीने ग्रासलेल्या अवस्थेत त्यांनी थेट छावणी पोलीस ठाण्याचा रस्ता धरला. पोलीस ठाण्यात दाखल होताच त्यांनी प्रभारी अधिकारी दीपक जाधव यांची भेट घेतली आणि घडलेली घटना सविस्तर सांगितली. संपूर्ण प्रकार समजताच अधिकारी जाधव यांनी याचे गांभीर्य लक्षात घेत ताबडतोब तपास सुरू करण्याचे आदेश दिले. त्यांनी आपल्या गुन्हे शोध पथकाला निर्देश दिले आणि इथूनच सुरू झाली पोलिसांची अचूक आणि झपाट्याने केलेली कारवाई. गुन्हे शोध पथकातील अंमलदार कैलाश चोथमल आणि नितीन अहिरे यांनी क्षणाचाही विलंब न करता परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासायला सुरुवात केली. अनेक फुटेज पाहून बारकाईने निरीक्षण करून एक संशयास्पद हालचाल त्यांना आढळली आणि त्याच धाग्याचा पाठलाग करत काही तासांतच त्यांनी चोरट्याला जेरबंद केलं. विशेष म्हणजे चोरट्याकडून संपूर्ण चार तोळ्यांची सोन्याची पोत सुरक्षित अवस्थेत हस्तगत करण्यात आली. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होताच ही पोत मूळ दाम्पत्याच्या सुपूर्त करण्यात आली. पोत परत मिळाल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. कृतज्ञतेने त्यांच्या डोळ्यात पाणी तरळले. या मिलोगान आणि अचूक कारवाईमुळे छावणी पोलीस ठाण्याचे अधिकाऱ्यांचे आणि कर्मचाऱ्यांचे शहरभर कौतुक होत आहे. या घटनेने पुन्हा एकदा हे सिद्ध केलं आहे की जर पोलिसांनी तत्परता आणि निष्ठा दाखवली तर कोणताही गुन्हेगार फार काळ मोकळा फिरू शकत नाही.